साहेब, माझ्या मुलाला एवढी मारहाण झालेली, एवढी एखाद्या जनावराला सुद्धा मारहाण, एवढी मारहाण, तिच्या पाठीवरती, छातीवरती, डोक्याला सुद्धा इथं पाठीमागं मार आहे. जसं माझ्या मुलीला मारलं तसं माझ्या नातवाला सुद्धा हे मारून टाकायला कमी करणार नाही. माझं बाळ, माझ्या मुलीचं बाळ आम्हाला आमच्या ताब्यात द्या. गॉगल स्वरूप म्हणा, रोख रक्कम म्हणा, चांदीची गौरी म्हणा, अनेक तिचं ओटी भरण्याचा कार्यक्रम झाला, ते सुखाने सगळं कप हे केलं. बाकी सगळ्या गोष्टी, पण तिला तो छळ होत होता, तो होतच होता.
या प्रकरणात नेमकं आता तुमची मागणी काय असणार आहे? वैष्णवीचा जो बाळ आहे तो कुठे आहे?
आमची मा
त्याला तुमच्या ताब्यात देण्यात आलं का आणि त्याविषयी काय माहिती मिळेल तुम्हाला?
आमच्या मुली माझ्या मुलीचं बाळ कुठं आहे आम्हाला आजही माहीत नाही. पण परवा दिवशीच्या माहितीनुसार मुलीच्या आमच्या मुलीच्या सासऱ्यांनी म्हणजे राजेंद्र हगवणे यांच्या मोठ्या भावाने प्रकाश जयप्रकाश हगवणे यांनी आमच्या दाजींना फोन केला. फोन केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की तुम्ही इकडे या प्रभात रोडला, बाळाचे खूप हाल चालले, ते कुठं ठेवले कुठं नाही ते माझ्या मुलीला माहिती आहे, मी माझ्या मुलीला घेऊन तुमच्या तिकडे येतो, जिथं बाळ ठेवले तुम्हाला दाखवतो. मग तिथंही ते आमचे दाजी, माझा भाऊ, दोन तीन लोक, दोन भाऊ आणि आमचे दाजी गेले होते. गेल्यानंतर तिथं एक गुन्हेगार वृत्तीचा माणूस आहे, त्या गुन्हेगार वृत्तीच्या माणसाजवळ त्याला इथं रिव्हॉल्वर लावलेला होता. आमच्या दाजींनी, आमच्या भावांनी तेही सांगितलं, त्यांच्याकडं बाळाची मागणी केली. मागणी केल्यानंतर त्यांनी दमदाटी देऊन तिथून त्यांना हुसकून लावलं. माझी मागणी एकच आहे, जसं माझ्या मुलीला मारलं तसं माझ्या नातवाला सुद्धा हे मारून टाकायला कमी करणार नाही. माझं बाळ, माझ्या मुलीचं बाळ आम्हाला आमच्या ताब्यात द्या, त्याचं संगोपन आम्ही करणार आहे. ही माझी एक विनंती आहे बाळाच्या बाबतीत.
मात्र पोलिसांच्या जे प्राथमिक तपासात असं म्हणणं आहे की तिनं आत्महत्या केली. तिनं जरी आत्महत्या केली असती पण तिच्या शरीरावर प्रचंड मारहाणीचे व्रण आहेत. तिचं आत्महत्या आहे की खून आहे, तुम्हाला काय वाटतं त्याविषयी?
साहेब, माझ्या मुलाला एवढी मारहाण झालेली, एवढी एखाद्या जनावराला सुद्धा मारहाण, एवढी मारहाण, तिच्या पाठीवरती, छातीवरती, डोक्याला सुद्धा इथं पाठीमागं मार आहे. मी स्वतः पाहिलेलं आहे. तिथं ज्यावेळेस तिला डेड डेड बॉडी तिथं ती पडलेली होती, मी तिला सगळं पाहिलेलं आहे. इतके ओळ आहेत, जवळजवळ तीस ओळ आहेत तिचे, काळी निळी पाटण, छाती हे पोट सगळं काळी निळी करून एवढी बेदम मारहाण केलेली, ही एकाशी जागा शिल्लक ठेवलं, एवढं तिला मारलेलं.
हम्म, आपल्यासोबत वैष्णवीचे मामा देखील आहेत. अजूनही पोलिसांचं म्हणणं आहे की तिनं आत्महत्या केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं आणि एकूणच काय मागणी असेल या प्रकरणामध्ये? म्हणजे तुम्ही तुमच्या जावयाचे तर पूर्ण लाड पुरवले होते, तरी देखील आज तुमच्या मुलीवर अशी वेळ ओढवली आहे.
तर मी याच्यात एकच म्हणेन की हा अ, हुंडाबळी आहे, पैशाची मागणी आहे, वारंवार अ, त्रास द्यायचा.
जाणीवपूर्वक त्रास द्यायचा व पैशाची मागणी करायची. व ह्यातून मी तर अजितदादांना हात जोडून रिक्वेस्ट करेल, दादा तुमच्या लाडक्या बहिणीला न्याय द्या. आज लाडकी बहीण एवढी जोरात महाराष्ट्रभर गाजती आहे आणि आज तुमचेच का नेते कार्यकर्ते हे सुनांवरती, आपल्या दोन्ही सुनांवरती अत्याचार अत्याचार करतात. म्हणजे अशा व्यक्तींना शा शासनाने व पोलीस पोलिसांनी हे बाहेर फिरतात कसे? ह्यांना अटक झालीच पाहिजे, ह्यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. वैष्णवी वारंवार मला म्हणत असायची, मामा माझा निर्णय चुकला, मी चुकले, आता मी काय करू? मी तिने तिने तिची खंत कबूल करून दाखवली माझ्या माझ्याकडं की मी चुकले, माझा निर्णय चुकीचा होता, हे लोक मला खूप त्रास देतात.